तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखे स्वागत आहे. आपण या सुपर क्लासमध्ये समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे, जे की विद्यार्थ्यांनो वन फोर नाईनमध्ये आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून मोटिवेशन नक्कीच दाखवायचं असतं. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? कोण्या कशाविषयी? नामाबद्दल. तर क्रियापद, नाम, विशेषण किंवा या ठिकाणी सर्वनाम. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. या ठिकाणी शरीरातील तांब्याच्या कमतरतेमुळे कशाची निर्मिती होत नाही ते विचारलेलं आहे. शरीरामध्ये जर तांब्याची कमतरता झाली कशाची निर्मिती होत नाही? हेमोग्लोबिन, रक्त, बिरुलुबिन किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच हेमोग्लोबिनची निर्मिती जी आहे शरीरामध्ये तांब्याची कमतरता भासल्यास जे आहे निर्माण होत नाही. प्रश्न या ठिकाणी तिसरा, अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये कशाचे प्रमाण सर्वाधिक असते ते विचारलेलं आहे. अंड्यातील पांढरा भाग असतो ना त्यामध्ये कशाचे प्रमाण सर्वात जास्त असते? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कर्बोदके, प्रथिने, कॅल्शियम किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी प्रथिने जे आहे अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांना पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर सर्व बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही बॅच सध्या ऑफरमध्ये आपल्याला पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्येही विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजारापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपला कूपन कोड दिसत आहे तो एनरोल करते वेळेस नक्कीच या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही दुसरी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच आहे. ही बॅच जी आहे नवीन वर्णात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळल्या जाणार आहेत. जर या बॅचची किंमत आपण ओरिजिनली पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो आपल्याला भेटत आहे या ठिकाणी पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील आपल्याला जर एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कूपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे.
तर या ठिकाणी तिसरी बॅच पहा, मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी ही बॅच आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत जर आपण पाहिली तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. या नऊशे नव्याण्णव मध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल तर आपल्या स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर चौथी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे, ज्या बॅचची ओरिजिनली किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ऑफरमध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आहे एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल, कूपन कोड नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि शेवटची बॅच या ठिकाणी पहा, मुख्य M P S C main batch दोन हजार चोवीस साठी जी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच राहणार आहे. या बॅचची किंमत आपल्याला तीन हजार नऊशे नव्याण्णव दिलेली आहे, पण सध्या ही ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. पण यामध्ये देखील आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल, कूपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी बॅचेसमध्ये एनरोल करायचा आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. या ठिकाणी भावना खूप छान नृत्य करते यातील भावना काय आहे ते विचारलेलं आहे. वाक्य लक्षात घ्या, भावना खूप छान नृत्य करते. भावना काय आहे? क्रियाविशेषण, कर्ता, विभक्ती किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच भावना काय आहे या वाक्यातील कर्ता असलेली लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रथिनांचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या पिकामध्ये सर्वाधिक असते? प्रथिने कोणत्या पिकात दिलेल्यापैकी असतात सर्वात जास्त? ज्वारी, बाजरी, भुईमूग किंवा सोयाबीन. ऑप्शन्स क्रमांक चार सोयाबीनमध्ये जे आहे या ठिकाणी प्रथिने सर्वात जास्त असतात हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न सहावा कव्हर करूया. मानवी शरीरामध्ये प्रत्येक चक्राच्या वेळी हृदयातून किती वेळा रक्त जाते ते विचारलेले आहे. प्रत्येक चक्राच्या वेळी तर एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा किंवा चार. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच प्रत्येक चक्राच्या वेळी जे आहे या ठिकाणी हृदयातून दोन वेळा रक्त जाते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सातव्या क्रमांकाचा. या ठिकाणी राहुल मुलगा आहे या वाक्यातील सामान्य नाम काय आहे ते विचारलेलं आहे. राहुल मुलगा आहे या वाक्यातील सामान्य नाम, तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्या समोर पाहूया एक वेळेस की काय योग्य राहणार आहे. तर राहुल मुलगा आहे यातील आपल्याला विचारलेलं आहे, तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच काय मुलगा. राहुल मुलगा आहे वाक्यातील सामान्य नाम जे आहे मुलगा आहे हे लक्षात येते.
प्रश्न आठवा की राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कारणास्तव लागू केल्या जातात ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय आणीबाणी प्रकार विचारलेला आहे. परकीय आक्रमण केल्याने, युद्ध असल्याने, युद्ध घोषित झाल्याने किंवा सशस्त्र बंड किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार सशस्त्र सशस्त्र बंड, युद्ध किंवा या ठिकाणी परकीय आक्रमण झाल्यास जे आहे राष्ट्रीय आणीबाणी ह्या लागू होत असतात. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, धर्मनिरपेक्ष या शब्दाचा उपयोग जो आहे प्रास्ताविक सोडून कोणत्या ठिकाणी करण्यात आलेला आहे? प्रास्ताविकमध्ये आहे पण इतर कोणत्या ठिकाणी आहे ते विचारलेलं आहे. मूलभूत हक्कांमध्ये, मूलभूत कर्तव्यांमध्ये, सामाजिक न्याय किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर प्रास्ताविकला जर सोडला तर या ठिकाणी धर्मनिरपेक्ष या शब्दाचा जो वापर आहे किंवा जे आहे विद्यार्थ्यांनो उल्लेख जो आहे तो कोठेही नाही. प्रश्न दहावा, लोकसभेचे अधिवेशन कोणाच्या भाषणाने सुरू होते ते विचारलेलं आहे. लोकसभेचे अधिवेशन कोणाच्या भाषणाने सुरू होते? तर लोकसभेचा सभापती, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा या ठिकाणी पीठासीन अधिकारी. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. राष्ट्रपती यांच्या अधिवेशन भाषणाने जे आहे अधिवेशन सुरू होते हे लोकसभेचे लक्षात येते. लोकसभेच्या वर्षामध्ये किती अधिवेशने असतात? तीन असतात. त्या त्यापैकी त्यापैकी पहिले जर पाहिले विद्यार्थ्यांनो तर पहिले असते अर्थ अर्थ संकल्प अर्थसंकल्पीय अधिवेशन. दुसरे असते विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या ठिकाणी आपल्या समोर असते दुसरे पावसाळी सॉरी पावसाळी पावसाळी अधिवेशन. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर असते विद्यार्थ्यांनो हिवाळी हिवाळी अधिवेशन. तर हे तीन अधिवेशन असतात, लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया प्रश्न या ठिकाणी अकरावा. तर असा आहे, संत तुकारामाची वचने कोणत्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी असायची होती विचारलेलं आहे. संत तुकाराम महाराज यांची वचने दर्पण, दिग्दर्शन किंवा या ठिकाणी केसरी किंवा मूकनायक. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार योग्य आहे. मूकनायक या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी संत तुकाराम महाराज यांची जी आहे विद्यार्थ्यांनो वचने असायची. मूकनायक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थ्यांनो एकोणीसशे एकोणीसशे वीस या वर्षी जे आहे मूकनायक सुरू झालेले आहे. मूकनायक काय होते? तर मूकनायक विद्यार्थ्यांनो एक होते पाक्षिक. पाक्षिक कोणी सुरू केलेले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले होते, हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. तर कवर करूया प्रश्न या ठिकाणी बारावा, रक्तगटाचा शोध जो आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या व्यक्तीने लावलेला आहे ते विचारलेलं आहे. रक्तगटाचा शोध दिलेल्या पर्यायापैकी कोणी लावलेला आहे? Herbert Spencer, Karl Landsteiner, Nikola Tesla किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. कार्ल लँडस्टेनर यांनी जे आहे एकूण तीन रक्तगटाचा शोध लावलेला आहे. पहिले आहे ए, दुसरे आहे बी आणि A B O A B O या तीन रक्तगटाचा शोध जो आहे या ठिकाणी कार्ल लँडस्टेनर यांनी लावलेला आहे. वर्ष कोणते होते? वर्ष होते एकोणीसशे एक या वर्षी लावलेला आहे. कवर करूया प्रश्न या ठिकाणी तेरावा, तर प्रश्न ते-, तेरावा असा आहे, शेती या क्षेत्रामध्ये दिला जाणारा जो पुरस्कार आहे कोणता आहे ते विचारलेलं आहे. शेती क्षेत्रात दिला जाणारा भारतरत्न, धनवन धन्वंतरी या ठिकाणी ध्यानचंद किंवा नॉर्मन बोरलॉग. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. न्या नॉर्मन बोरलॉग हा जो पुरस्कार आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणत्या शेती क्षेत्रात दिला जात असतो? हा पुरस्कार कधीपासून सुरू झालेला आहे? एकोणीसशे बहात्तर या वर्षापासून हा पुरस्कार सुरू झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी चौदावा, प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी कशाचा उपयोग होत असतो किंवा केला जातो ते विचारलेलं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी तर मॅग्नेशियम, झिंक, जिप्सम किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो इलेक्ट्रॉन. तर ऑप्शन तीन योग्य आहे. जिप्समचा वापर जो आहे प्लास्टर ऑफ पॅरिस बनवण्यासाठी होत असतो. तर पाहूया प्रश्न पंधरावा. प्रश्न पंधरावा की विल्सन बंधारा असे जे आहे विद्यार्थ्यांनो विचारलेलं आहे की कोणत्या धरणाला संबोधले जात असते? विल्सन बंधारा कोणत्या धरणाला संबोधले जात असते? भंडारदरा धरण या ठिकाणी एसाजी किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. विल्सन बंधारा असे जे आहे भंडारदरा धरणाला ओळखले जात असते या नावाने. ठीक आहे. आता हे भंडारदरा धरण जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. अहमदनगरातील या ठिकाणी अकोले, अकोले, अकोले हा तालुका आहे, या तालुक्यामध्ये असलेले लक्षात येते. प्रश्न सोळावा असा पाहूया की संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा जो अधिकार आहे विद्यार्थ्यांनो तो कोणाला दिलेला आहे ते विचारलेलं आहे. संसदेची सत्र समाप्ती करण्याचा अधिकार, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री. ऑप्शन्स क्रमांक तीन राष्ट्रपती यांच्याकडे संसदेचे सत्र समाप्ती करण्याचा जो अधिकार आहे तो देण्यात आलेला आहे. सत्र समाप्ती म्हणजे काय की कायद्याविषयी, विधेयकाविषयी चर्चा करण्यासाठी विद्यार्थ्यांनो एकत्रित जे आहे संसदेचे सदस्य इकट्ठा होतात आणि ते समाप्त करण्याचा जो अधिकार आहे तो राष्ट्रपतींकडे असतो. तर प्रश्न अठरावा की सात रंगाचे मिश्रण होऊन खालीलपैकी कोणता रंग तयार होतो ते विचारलेलं. एकूण सात रंगाचे मिश्रण तयार होऊन तयार होऊन तर पांढरा, लाल, निळा किंवा केसरी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक, सात रंगाचे मिश्रण म्हणजेच काय, एक पांढरा रंग तयार होतो हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा की क जीवनसत्वाच्या अभावी खालीलपैकी कोणता रोग होत असतो ते विचारलेलं आहे. जीवनसत्व क हे आहे तर मुडदूस, स्कर्वी, गलगंड किंवा मधुमेह. तर क जीवनसत्वाच्या अभावी ऑप्शन क्रमांक दोन स्कर्वी हा रोग जो आहे तो उद्भवत असतो.
प्रश्न विसावा की क्ष किरण जास्त प्रमाणावर शरीरावर पडल्यास खालीलपैकी काय परिणाम होतो ते विचारलेलं आहे. क्ष किरण जास्त प्रमाणात जर पडले तर तर या ठिकाणी कर्करोग होतो का, रक्ताशय, दंतक्षय किंवा अपंगत्व. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच रक्ताशय जे आहे क्ष किरण जास्त प्रमाणावर जे आहे शरीरावर पडल्यास होत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न एकविसावा की पालेभाज्या व फळांमध्ये कोणता तंतुमय पदार्थ समाविष्ट असतो ते विचारलेलं आहे. कशा कशामध्ये, एक तर आहे पालेभाज्या, दुसरे आहे फळ, या दोन्हीमध्ये सेल्युलोज, पेप्सिन, इन्सुलिन किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच काय, सेल्युलोज हा तंतुमय पदार्थ पालेभाज्या तसेच फळामध्ये समाविष्ट असतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी बावीसावा, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो ते विचारलेलं आहे. पुरस्काराचं नाव ग्रॅमी हा पुरस्कार आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो साहित्य, संगीत, खेळ किंवा शिक्षण. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. संगीत क्षेत्रामध्ये ग्रॅमी पुरस्कार हा प्रदान केला जात असतो, हे लक्षात येते. प्रश्न तेविसावा कव्हर करूया. तर असा आहे, दादासाहेब फाळके सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार हा कोणत्या वर्षी झालेला होता ते विचारलेलं आहे. पुणे करार कोणत्या वर्षी झालेला होता? या ठिकाणी एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे बत्तीस किंवा चौतीस. ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच एकोणीसशे बत्तीस या वर्षी जे आहे पुणे करार हा झालेला होता. पुणे करार म्हणजेच विद्यार्थ्यांनो पुणे करारावर जे स्वाक्षरी होती कोणत्या जेलमध्ये झालेली होती तर ते जेल होते येरवाडा. एरवा येरवाडा या जेलमध्ये जे आहे पुणे करारावर स्वाक्षरी झालेली होती. आणि विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुणे कराराचा उद्देश काय होता विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी दलितांना विद्यार्थ्यांनो की स्वतंत्र मतदारसंघ देण्याऐवजी संख्येनुसार जे आहे जागा द्याव्या हा मुख्य उद्देश असलेला पुणे कराराचा लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे चोवीसावा, झेलम नदीवर स्थित असलेली जे आहे विद्या या विद्यार्थ्यांनो कोणते सरोवर आहे ते विचारलेलं आहे. या ठिकाणी झेलम नदीवर स्थित असलेले कोलेरू, लोणार, उलर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच उलर सरोवर जे आहे झेलम नदीवर स्थित आहे. आता हे उलर सरोवर विद्यार्थ्यांनो कोणत्या ठिकाणी आहे तर जम्मू काश्मीर, जम्मू जम्मू काश्मीर या ठिकाणी असलेले लक्षात येते. ठीक आहे, जम्मू काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमधील कोणत्या जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तो आहे जिल्हा बांदीपोरा. बांदीपोरा नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये झेलम नदीवर स्थित असलेले आपल्या लक्षात येते उलर सरोवर.
प्रश्न पंचवीसावा की सुंदरलाल बहुगुणा खालीलपैकी कोणत्या आंदोलनाचे प्रणेते होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत, लक्षात घ्या, सुंदरलाल बहुगुणा बारडोली सत्याग्रहाचे प्रणेते होते का? मीठ, चिपको किंवा या ठिकाणी चले जाओ. ऑप्शन्स क्रमांक तीन चिपको या आंदोलनाचे प्रणेते म्हणजेच सुंदरलाल बहुगुणा होते. प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा, या ठिकाणी लोण्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते आपल्याला सांगायचं आहे. लोणी यामध्ये कशाचा आम कोणत्या आम्लाचा समावेश? ब्युटेरिक आम्ल, फॉर्मिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. ब्युटेरिक आम्लाचा समावेश जो आहे तो लोण्यामध्ये झालेला असतो हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सत्तावीसावा, पर्यावरणवादी व्यक्ती म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखले जात असते? पर्यावरणवादी व्यक्ती कोणाला म्हणतात? पंडित नेहरू, सुंदरलाल बहुगुणा, विनोबा भावे किंवा या ठिकाणी लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे म्हणजेच दोन, सुंदरलाल बहुगुणा यांना पर्यावरणवादी व्यक्ती असे म्हणतात. तर पाहूया प्रश्न अठ्ठावीसावा, तर असा आहे, एलिफंटा लेण्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? लेण्याचं नाव लक्षात घ्या, एलिफंटा लेण्याला ओळखायचं आहे की दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? या ठिकाणी घारापुरी, कार्ले किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. एलिफंटा लेण्याला दुसऱ्या घारापुरी लेण्या या नावाने देखील ओळखले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे एकोणतीसावा, मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक खालीलपैकी कोण होते ते विचारलेलं आहे. मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. बाळ बाळासाहेब ठाकरे यांनी जे आहे मार्मिक या व्यंगचित्राचे साप्ताहिक व्यंगचित्र साप्ताहिकाचे संपादक होते. व्यंगचित्र म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, एक कार्टून टाईपचे चित्र असते ज्याचे की डोळे मोठे असते, नाक मोठे असते, ते व्यंगचित्र त्या त्या त्याच म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न तिसावा, तर मे नारायण मेघाजी लोखंडे हे सत्यशोधक समाजाच्या कोणत्या शाखेचे अध्यक्ष होते ते विचारलेलं आहे. मेघाजी लोखंडे, स्पेशली मेघाजी लोखंडे आपण म्हणून, तर सत्यशोधक समाजाच्या कोणत्या शाखेचे अध्यक्ष होते? नागपूर, पुणे, मुंबई किंवा बेळगाव. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच मुंबई शाखेचे या ठिकाणी मेघाजी लोखंडे हे एक अध्यक्ष होते, आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाची सूचना म्हणजे की आपण जे आहे एम पी एस सीची तयारी करत आहात, तर या ठिकाणी एम पी एस सीची तयारी करत असाल विद्यार्थ्यांनो, तो प्रत्येक विषयातील पाच पाच वर्ष ते दहा दहा वर्षाचा अनुभव असलेले आपल्याला शिक्षक शिकवणार आहेत एम पी एस सीवाला यांच्यातर्फे. तर त्यांनी जे बॅच लॉन्च बॅच लॉन्च केलेले आहे त्या बॅचचा बॅचचा लिंक जो आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन जर आपल्याला समजत नसेल तर तुम्ही जो सुपर क्लास पाहत आहात ना त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करायचं आहे, डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल. ठीक आहे. आणि एनरोल करते वेळेस एक हजार रुपयाचा डिस्काउंट घेण्यासाठी या ठिकाणी कुपन कोड वापरायचा आहे. कुपन कोड आहे विद्यार्थ्यांनो ई जी ए, कॅपिटल टाका, ई जी ए एक हजार हा कुपन कोड टाकायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळू शकतो. ठीक आहे, कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस. तसेच सबस्क्राईब लगेच करून घ्या चॅनलला. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि तुम्ही जर सुरू करण्यापूर्वी आपण जे रिक्वेस्ट केली होती त्यावेळेस जर सुपर क्लासला लाईक नसेल केलेली, सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, गरजेचे असते. तुम्ही जर लाईक असाल ना, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला थोडासा प्रोत्साहन मिळतो. तर लाईक लगेच करून घ्यायचं आहे, एक सेकंड लागून जाईल. तर चला भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.